मंडळी नमस्कार. Wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे Vikhroli ईस्टला कन्नमवार नगर येथे बिल्डिंग नंबर 235 येथे मराठा समाज मंदिर हॉल आहे. इथे चालू आहे आरंभ लक्षलोक उत्सव. श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावण म्हणजे सण आणि सण म्हणजे भरपूर shopping. मग त्या shopping मध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे, तर विक्रोळीकरांनो shopping साठी अगदी सज्ज व्हायचं आहे. खरेदीसाठी वेगवेगळ्या तऱ्हेच्या वस्तू घेण्यासाठी तुम्ही इथे हजेरी लावा. तुमच्यासाठी खास दागिन्यांचं कलेक्शन आहे, साड्या आहेत, ड्रेसेस आहेत, गृहसजावटीच्या वस्तू आहेत, बॅग्स आहेत, खाद्यपदार्थ आहे आणि बरंच काही आहे. ह्याचं तारीख आहे दिनांक 2 आणि 3 ऑगस्ट आणि सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत इथे तुम्ही येऊ शकता. मंडळी आता आज जाणार आहोत आणि प्रत्येक स्टॉलवर प्रत्येक व्हरायटी मी तुम्हाला आता explore करून दाखवणार आहे. या माझ्यासोबत. तर मंडळी आतमध्ये आलो की आपल्याला हे exhibition असं दिसणार आहे. आरंभ exhibition ची सर्वेसर्वा म्हणजे जी ऑर्गनायझर आहे ती आहे ही प्राजक्ता. आता तिच्याशी आपण दोन शब्द बोलणार आहोत. हाय प्राजक्ता.
हाय, नमस्कार. माझं नाव प्राजक्ता साळुंके आहे आणि आज आपल्या Vikhroli मध्ये पहिल्यांदाच मी exhibition ऑर्गनाईज केलं आहे. त्याचं नाव आरंभ लक्षलोक उत्सव असं आहे. आणि त्याचप्रमाणे हे exhibition च्या पाठचं कारण म्हणजे की महिलांना सपोर्ट करणं, महिलांना एक प्लॅटफॉर्म देणं हे माझ्या डोक्यात होतं. तर त्यामुळे मी म्हणजे ह्या माझ्या मैत्रिणीच आहेत, तर त्या लोकांच्या आपल्याकडे स्टॉल्स आहेत, तर त्या लोकांनी आपल्याला सपोर्ट केला आहे आणि तसंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आमच्या exhibition ला नक्की व्हिजिट करा, हीच माझी इच्छा.
तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर होम डेकोरचे प्रोडक्ट आहे,
बॅग्स आहेत.
आणि त्याचबरोबर कोकणी
हाय, माझं नाव Krupa Poojare आणि माझी बहीण अक्षता. सो आम्ही दोघी मिळून हे करतो. तर आमच्याकडे variety of home decors items आहेत, खणाचे मटेरियल्स आहेत, बॅग्स आहेत. हे एकदम ऑफिस वेअरसाठी मजबूत अशा बॅग्स आहेत, पूर्ण वॉटरप्रूफ लाइनिंग आहे ह्याच्यामध्ये. ट्रॅव्हल बॅग आहेत, खणाचे उषा आहेत, टोप्या आहेत पैठणीच्या. नंतर तोरणच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, केळीचं पान आहे, केळीचं, नंतर हे आपलं toran आहे आंब्याच्या टाळाच्या ह्याच्यामध्ये. नंतर इकडे तुम्ही बघाल तर हे असे 100 100 जस्ट 100 रुपीजला हे करंड आहेत कुंकवाचे, सरस्वती आहे. म्हणजे तुम्ही हे ॲज अ घरात पण होम डेकोर म्हणून वापरू शकता आणि रिझनेबल रेटमध्ये you can give it to the gift also. हे मॅग्नेट आहेत, फ्रीज मॅग्नेट. ह्याच्यामध्ये दोन प्रकार, एक रेक्झिन आणि एक मॅट फिनिशिंग मध्ये आहे. ह्या साधा पर्स आहेत 100 रुपीजला.
नंबर ऑफ व्हरायटी खूप आहे.
हा, इथे बॅग्स आहेत, स्लिंग, या स्लिंग बॅग्स आहेत.
तर हे बघा, हे सुंदर असं.
हे नथीचं काम केलेलं आहे ह्याच्यावरती पूर्ण. हे क्लच टाईप आहे, म्हणजे तुम्ही ऑफिसला कधी किंवा लग्नाला हातात कॅरी करू शकता. नंतर लहान मुलांसाठी असे स्लिंग बॅग्स पण ठेवलेले आहेत आम्ही.
काय त्याचं प्राइस आहे?
ह्याचा प्राइस 350, 300 आहेत. आणि तसंच मोठ्यांमध्ये पण आहे इथे, ज्या तुम्ही बघू शकता की ट्रॅव्हल बॅग आहेत, वॉटरप्रूफ आहेत या पण पूर्ण. चार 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 व्हरायटीज आहे. म्हणजे जेंट्ससाठी जनरली कलेक्शन नसतं म्हणून येत नाहीत कधी कधी, सो म्हणून आम्ही एम्फसाइज करतो की आम्ही जेंट्ससाठी पण ठेवलेलं आहे. <laughs> नंतर फोल्डिंग बॅग्स आहेत, हा फोल्डिंग बॅग्स आहेत, ट्रॅव्हल बॅग्स आहेत.
त्यांच्यापेक्षा महिलांचीच गर्दी
सो म्हणजे ट्रॅव्हल मध्ये करू शकता, ऍड करतो.
खूप छान आहे. तर मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आणि टोप्या सुद्धा आहेत, पैठणीच्या आणि खणाच्या टोप्याचं कलेक्शन पण हिच्याकडे खूप छान.
आणि लहान मुलांच्या पण आहे माझ्याकडे साईज, म्हणजे मुंज, हा मुंज वगैरे साठी लोक वापरतात किंवा गणपतीत वगैरे लहान मुलांना तर आहेत.
हो का? ते जनरली मिळत नाही. हे काय आहे?
हे साडी पिन्स आहेत, हे हेअर पिन्स आहेत आणि हे पण साडी पिन आहेत. म्हणजे काही लोक शो म्हणून पण वापरतात किंवा घरात एखाद्या ह्याला.
हे टोट्स पण आहेत ना?
हा, हे पण आहेत. हे बॅग आहेत, हे बॅग्स आहेत.
टोट्स कसे ते? टोट्स आहेत ना?
नाही नाही, साडी नॉर्मल बॅग आहे.
हा, त्याला टोट.
अच्छा, टोच म्हणतात. अच्छा, टोट बॅग. अच्छा, टोट बॅग. हा, येस, हे टोट बॅग हे 160ला आहे.
कसे आहेत ते?
त्याच्यामध्ये ही एक अशी व्हरायटी आहे खाली. नंतर याचं पान पण आहे.
हो, छान दिसतं.
हे पान आहे, ते तुम्ही होम गणपतीत वगैरे असं एका खाली एक लावून रचून पण ठेवू शकता किंवा समई ठेवू शकता, कळस ठेवू शकता.
हो, सगळं छान कलेक्शन आहे.
आणि असंच आमचा कोकणी मेवा पण आहे.
तू सांगणार काही सांगणार?
मीच सांग. तर हे आम्ही बहिणी करतो, त्याच्यामुळे ती कोकणात कोकणी मेवाचा ऍडजस्ट करते. आणि हे आमचं पूर्ण टोटली माल कोकणातून येतं. हे पिठं आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे कुडाळमध्ये, तिथून आम्ही मागवतो. हा, नंतर हे लाडू खाजा सुद्धा आम्ही वेंगुर्ल्यामध्ये माझ्या रिलेटिव्ह आहेत ते करतात. ते वेगवेगळे कोकणी मेवा सिलेक्टेड आयटम आहेत कोकणातले, पण युनिक आहेत.
कोकण लाडू आणि खाजं आपल्या तिकडे.
हा, फणसाचे गरे सुद्धा आहेत. ही नवीन जांभून वडी आली आहे. तशी फणस पोळी असते तशी जांभून पोळी आहे, फणस पोळी आहे आणि मँगो पोळी.
पोळी, आंबा पोळी आहे, जांभूळवडी आहे, जांभूळ पोळी आहे.
हे कोकम सरबत आहे. हे आवळ्याचं आहे.
आणि आगळ आगळ आहे की नाही?
हे कैरी आंबा पण आहे, सॉरी, आंबा आगूळ नाहीये, सरबत आहे, कोकम सरबत आहे.
सरबत आहे.
कोकम आणि स्टॉक मला संपलाय.
हे कसं तांदळाचं का?
हे मुगाचे आहेत, हे मेथीचे आहेत.
नाही, कोकणात जनरली तांदळाचे असतात.
हा, तांदळाचे पण असतात. हा, तांदळाचे पण असतात, पण आम्ही यावेळी नाही बनवलेत. आता ह्याच्यात ही बॉटल ठेवली आहे, ती पण जस्ट ह्याच्यामधनच इकडे थोडं ठेवलेलं आहे.
आणि हे काय आहे इथे?
ही 250ला आहे, म्हणजे पूर्ण अशी फोल्ड होते.
हो
हा, <laughs> आणि पीठ आमच्याकडे मिक्स ग्रेनचं आहे, जे आता सध्या हेल्दी चाललंय. हे मिक्स ग्रेन आहे, हे नाचणीचं आहे, वड्याचं आहे आणि बासमती पीठ.
तर तुला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर?
हा, माझा कॉन्टॅक्ट 9869660100, Krupa Poojare. Thank you.
असं वाटलं exhibition? प्रत्येक स्टॉलवर युनिक प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. शॉपिंगची खरेदी करायची असेल तर आरंभ exhibition ला नक्की या. तारीख आहे 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्ट, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.